मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र खासदार श्रीकांत शिंदे यांचा मतदारसंघ असलेल्या कल्याण लोकसभा मतदारसंघावर संपूर्ण राज्याचं लक्ष लागून आहे. येत्या लोकसभा निवडणुकीसाठी महायुतीकडून खासदार श्रीकांत शिंदे यांचं नाव निश्चित करण्यात आलंय. फक्त अधिकृत घोषणा बाकी आहे. तर दुसरीकडे महाविकास आघाडीकडून जागा ठाकरे गटाकडे आहे. मात्र अद्याप ठाकरे गटाचा उमेदवार निश्चित झालेला नाहीये. ठाकरे गटातून आदित्य ठाकरे, सुषमा अंधारे, वरुण सरदेसाई यांच्या पाठोपाठ आता केदार दिघे यांचं नाव देखील चर्चेत आलंय. केदार दिघे हे शिवसेनेचे दिवंगत नेते आनंद दिघे यांचे पुतणे आहेत. ठाकरे गटाचे ठाणे लोकसभा जिल्हा प्रमुख आहेत. त्यामुळे दिघे कार्ड वापरून श्रीकांत शिंदे यांची घोडदौड थोपवण्याचा डाव ठाकरे गटाने टाकल्याची चर्चा आता जोर धरू लागली आहे. दरम्यान यावर प्रतिक्रिया देताना केदार दिघे यांनी पक्षात इच्छा अपेक्षेपेक्षा आदेश महत्त्वाचा असतो. अद्याप असा आदेश किंवा सूचना आपल्याला देण्यात आल्या नाहीत. चर्चा सुरू असल्याचं मलाही माहिती आहे, मात्र असा वरिष्ठांकडून असा कोणताही आदेश नाही. मात्र जर संधी मिळाली तर नक्कीच लोकसभा लढवणार असल्याचं दिघे यांनी सांगितलंय.